रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. आज गुरुवार, तर आज आम्ही लवकर आलो पा आज नारायणपूरला. आज साडेआठलाच इथं आलो. आज जरा सकाळी सकाळी आरती पण आम्हाला मिळेल, त्यासाठी आज लवकर आलो आम्ही. यांचं काका, आमचे तात्या, ड्रायव्हर साहेब त्या दर्शनासाठी निघालो पा. गुरुदेव दत्त. बा आता आम्ही दर्शनाला चाललोय. दर्शन करून आज जरा काम असल्यामुळं घरी गुरुवारचं कार्यक्रम आहे, तर दर्शन करून आम्ही आता लगेच निघणार आहे. पहा आता निघालो दर्शन घेण्यासाठी.
भवानी नाही, मी बघा बसलं बघती वरण भवानी नाही करती. इथे काय देवाला नाही दाखवायचं का भवानीला तुला?
गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. हे पहा आता दर्शनासाठी निघालो आम्ही. सद्गुरू अण्णा महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
पाया पडत त्याला पडला ना.
श्री नारायणेश्वर मंदिराचे दर्शन घ्यायचे. सद्गुरू अण्णा महाराज, गुरुदेव दत्त प्रदक्षिणा. बा औदुंबर दर्शन घेऊन गुरुदेव दत्त. हे अण्णा महाराजांची रूम पहा. या रूममध्ये आम्ही आलो की दर्शन घेतो, समाधान होतं मन. तरी ही अण्णा महाराजांची बसायची जागा आणि हे अण्णा महाराजांची खुर्ची. हे अण्णा महाराजांचे हे पहा, हे अण्णा महाराजांचे पूजा अर्चा. हा एक स्पेशल रूम अण्णा महाराजांचा. अण्णा महाराजांचं पहा हे हे असं इथं बसण्याची जागा पहा. हे म्हणजे असं आम्ही केला, आम्हाला आलं की असं दर्शन होतं पहा. हे सद्गुरू अण्णा महाराजांचं संपूर्ण हे हे रूम आहे आणि इथून एक बाहेर जाण्याचा त्यांचा मार्ग आहे. खाली एक रूम आहे, त्या रूमचा.
अण्णा महाराजांचं संपूर्ण इथं
चला चला, फोटो नका काढू दादा.
आमची दत्त मंदिर प्रदक्षिणा होऊन आता नारायणेश्वराची प्रदक्षिणेसाठी इकडं आलो पहा आम्ही आता. म्हणजे आज आम्ही प्रदक्षिणा आणि दर्शन घेऊन निघणार आहे लगेच. आज सकाळी आम्ही लवकर आलो होतो, सहालाच घरून आम्ही निघालो होतो. आज इथं साडेसात आठ आला पोहोचलो पहा. तर आज संपूर्ण असं प्रदक्षिणा मारून दर्शन घेऊन जाणार आहे आता.
बेले घ्या बेल नारळ माझ्या घ्यायला त्या पैसे बेलण्या दहा रुपये पूजा आहे.
श्री नारायणेश्वर जय गुरुदेव दत्त. हे आले आमचे ताते, हां आले.
ह्या बेलण्या दहा रुपये पूजा आहे.
गुरुदेव दत्त.
महादेवाचं मंदिर आहे बेलण्या.
हे पहा आम्ही आता दर्शन उरकून आता निघालो पहा आम्ही आता सगळे. तात्या काका चौधरी आमचे निघालो पहा आम्ही. गुरुदेव दत्त. काका कुठे थांबले? श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. हे पहा आमचं संपूर्ण दर्शन वगैरे होऊन आता आम्ही परतीच्या मार्गाला लागलो पहा आता. आज सकाळी सकाळी दर्शन झालं. कसं काय दर्शन झालं तात्या?
हो, छान झालं.
छान झालं.
हो, गर्दी नव्हती.
गर्दी नव्हती, निवांत झालं.
हा, त्यामुळे निवांत दर्शन झालं.
सकाळी गर्दी नसते, त्यामुळे सकाळी सकाळी निवांत दर्शन होतं. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. ड्रायव्हर साहेब आमची गाडी चालवायला एक नंबर.